कराड शहरालगत असलेल्या सैदापूर येथील खोडशी धरण ते गोवारे दरम्यान असलेल्या अठराशे सदुसष्ट सालचा एकशे पंचावन्न वर्षापूर्वीचा ऐतिहासिक कालीन कृष्णा कालवा बंदिस्त करण्याचा व वाहतुकीसाठी भव्य रस्ता करण्याचा प्रस्ताव सैदापूर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी व श्रीनिवास जाधव व सैदापूरचे माजी उपसरपंच मोहनराव जाधव यांच्या शिष्टमंडळाने कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले व कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांना सादर केला होता. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनादरम्यान राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दालनात झालेल्या विशेष बैठकीत खोडशी धरण ते गोवारे दरम्यानच्या बंदिस्त कॅनलसाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अंदाजे पस्तीस कोटी रुपये खर्चाच्या या कामास मंजुरी देण्याचे व तात्काळ इस्टिमेट सादर करण्याचे आदेश जलसंपदा विभागाला दिली आहे. दरम्यान कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सैदापूर येथील कृष्णा कॅनल बंदिस्त करण्याच्या कामाबाबत अधिक माहिती दिली आहे.
नक्की काय आहे ते कसं
कृष्णा कालव्याच्या विषयी विधानसभेमध्ये आम्ही प्रश्न उपस्थित केला होता, पण शेवटी आपणही सगळेजण जाणता की विधानसभेमध्ये सगळेच प्रश्न चर्चेमध्ये येत नाहीत. आपला हायवेचा प्रश्न चर्चेमध्ये आला, त्याबरोबर आपले इतर देखील सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजनांचे वीज बिल माफ करण्याच्या बाबतीमधले प्रश्न हे देखील चर्चेत आले. कृष्णा कालवा हा जुना ब्रिटिशकालीन कालवा आहे. चार तालुक्यांमधून तो कालवा जातो. कराड तालुका, वाळवे तालुका, पलूस तालुका, तासगाव तालुका आणि जवळजवळ पन्नास गावांच्या सिंचनाची व्यवस्था ह्या कालव्याच्या माध्यमातून होते. या कालव्याचं आधुनिकीकरण करण्याचं काम हे भविष्यकाळामध्ये झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही सरकार दरबारी सगळ्या संबंधित मंत्री महोदयांशी आणि अधिकाऱ्यांशी, मग कॅबिनेट मंत्री महोदय आपले राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, राज्यमंत्री असतील, अधिकारी असतील, यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत, त्यांच्याशी चर्चेत आहोत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये कृष्णा कालव्याचं रिडेव्हलपमेंटचं काम हे राज्य सरकार आपल्या हाती घेण्यासाठीचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
खूप वर्षापासून म्हणजे सैदापूरचे जे खोडशी धरण आहे ते धरण अठराशे त्रेपन्न साली इंग्रजांच्या काळामध्ये निर्माण झालं, परंतु अलीकडच्या काळामध्ये सैदापूर एक नगर झालेलं आहे विद्यानगरमुळं. आणि जो कृष्णा कालवा जो कॅनल आहे तो खोडशी धरणापासून चालू होऊन गोवाऱ्यापासून खाली ताकारीकडे जातो. साधारण चाळीस गावाला याचं पाणी पुरवलं जातं. सध्या सैदापूरला अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना नसल्यामुळे सगळं पाणी ड्रेनेजचं किंवा इतर सगळं त्या त्या जलपर्णी उगवत आहेत आणि कॅनलचं अस्तित्व धोक्यात आल्याची जाणीव आम्हाला झाल्यामुळं आम्ही सैदापूरकरांनी एक ग्रामसभेचा ठराव करून मागच्या मागच्या आपल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले आणि कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांना घेऊन आम्ही आपले जलसंपदा मंत्री माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना भेटलो आणि शहरातनं जाणारा हा जो कॅनल आहे या कॅनलला बंदिस्त पाईपलाईनद्वारे जावं आणि जिथं खूप खोली आहे तिथं बंदिस्त करून जिथं कमी आहे तिथं ओपन ठेवावं अशी मागणी केल्यानंतर माननीय विखे पाटील साहेबांनी हा तुमच्या गावातनं जाणारा कॅनल असल्यामुळं तुमच्या मागणीप्रमाणे खोडशी धरण ते गोवारे गाव पास होईपर्यंत संपूर्ण कॅनल हा अंडरग्राऊंड होणार आहे आणि बंदिस्त पाईपलाईन झाल्यानंतर खोडशी ते कॅनलपर्यंत विट्याला जाणारा मार्ग चौपदरी करता येईल. राहिलेल्या उर्वरित जागेमध्ये सायकल ट्रॅक, वॉकिंग ट्रॅक आणि इतर सगळ्या सुविधा या नगराला पुरवता येतील अशा प्रकारचा प्रस्ताव करून त्याला तत्वत मान्यता देऊन त्याचं डिटेल्ड अंदाजपत्रक करण्याकरता तो आता खाली आलेला आहे. लवकरच त्याचं इस्टिमेट करून त्याला अंतिम मान्यता मिळवण्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत.